नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत ती म्हणजे मुख्यमंत्री कन्यादान योजना ही नेमकी काय आहे. या योजनेअंतर्गत विवाह करणाऱ्या जोडप्यांना 25,000 रुपये इतकी मदत ही महाराष्ट्र शासनाकडनं केली जाते. नेमकी मुख्यमंत्री कन्यादान योजना ही काय आहे, याच्या पात्रता अटी शर्ती काय आहे, याचा लाभ कोणाला घेता येतो आणि तो कशा पद्धतीने घ्यावा, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की जॉईन करा. या सर्वांचे लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. तर चला सुरू करूया. मुख्यमंत्री कन्यादान योजना नेमकी काय आहे ते एकदा समजून घेऊया. लग्न करणाऱ्या जोडप्यांना सरकार 25,000 रुपये देणार आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांनी याची घोषणा केलेली होती आणि याचा शासन निर्णय आता प्रसिद्ध झालेला आहे. लग्न सोहळा म्हटलं की अलीकडे साखरपुडा, प्री वेडिंग ते हळद, मेहंदी, लग्न, रिसेप्शन, पूजा, गोंधळ आणि पुढच्या कितीतरी गोष्टींसाठी लागणारा खर्चाचा डोंगर हा आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. नाही म्हणायला अलीकडे अनेक कुटुंब याबाबत जागृत झाले असल्याने खर्च हा 50-50% हा वाटूनही घेतला जातो, पण तरीही समोर येणारा खर्चाचा आकडा प्रत्येकाला परवडेल असं नाही. लग्नासारखा आनंदी क्षण हा कुण्या कुटुंबाला भार वाटू नये यासाठी महाराष्ट्र सरकारची कन्यादान योजना ही खास ठरते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य सरकारच्या कन्यादान योजनेअंतर्गत आर्थिक मदत ही आता 10,000 रुपयावरून 25,000 रुपये करण्याचा, ती वाढवण्याचा शासन निर्णय हा 18 जुलै 2024 रोजी हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. विवाहासाठीचा आर्थिक भार कमी करण्याचा योजनेचा हेतू आहे. नेमकी कन्यादान योजना काय आहे, त्याचा लाभ कुणाला मिळवता येऊ शकतो, याची सविस्तर माहिती आता आपण समजून घेऊया. सर्वप्रथम कन्यादान योजना म्हणजेच मुख्यमंत्री कन्यादान योजना काय आहे ते आपण बघूया. महाराष्ट्र सरकारच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावरती दिलेल्या माहितीनुसार विवाह समारंभात होणाऱ्या अवाढव्य खर्चाचा भार कमी करण्यासाठी आणि सामूहिक विवाह सोहळ्यांचे आयोजन करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाने कन्यादान योजना ही सुरू केली आहे.
कन्यादान योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, बहिष्कृत जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्ग आणि इतर मागासवर्गीय कुटुंबातील सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या जोडप्यांना, पालकांना आर्थिक मदत या मुख्यमंत्री कन्यादान योजनेमार्फत ही दिली जाते. मुख्यमंत्री कन्यादान योजनेच्या अंतर्गत सध्या कुटुंबास 10,000 रुपये मिळत होते व स्वयंसेवी संस्थांना प्रत्येक जोडप्यामागे 2,000 रुपये देण्यात येत होती. ही रक्कम आता वाढवून 25,000 ही करण्यात आलेली आहे. कन्यादान योजनेच्या अंतर्गत लाभ मिळवण्यासाठी कोणकोणत्या अटी शर्ती आहेत तेही एकदा बघूया. वधू आणि वर हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजे. 2, वराचे वय हे 21 वर्ष व वधूचे वय 18 वर्ष हे पूर्ण असावं लागतं. यापेक्षा कमी वय या योजनेचा लाभ घेताना चालत नाही. जातीचे प्रमाणपत्र व सक्षम अधिकाऱ्याने दिलेले व प्रमाणित केलेले असणं आवश्यक आहे. नवदाम्पत्यातील वधू वर यापैकी दोन्ही किंवा एक जण अनुसूचित जाती, नवबौद्ध, विमुक्त जाती, भटक्या जमाती, धनगर व वंजारीसह विशेष मागास प्रवर्गातील असणं हे आवश्यक आहे. बालविवाह प्रतिबंधक कायदा व हुंडा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत असलेल्या कोणत्याही कलमांचा भंग या दाम्पत्याने कुटुंब यांच्याकडून झालेला नसावा. या संबंधीचे लेखी प्रतिज्ञापत्र त्या कुटुंबाने सादर करणं आवश्यक असणार आहे. मुख्यमंत्री कन्यादान योजनेचा लाभ फक्त प्रथम विवाहासाठी, तथापि विधवा महिलेस दुसऱ्या विवाहाकरता अनुज्ञेय असणार आहे. कन्यादान योजनेसाठी अर्ज करायचा असल्यास संबंधित स्वयंसेवी संस्थेने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे प्रस्ताव हा सादर करावा लागत असतो आणि समाज कल्याण विभाग यावरती निर्णय घेऊन जे काही अनुदान आहे ते मंजूर करत असतं. मुख्यमंत्री कन्यादान योजना ही फक्त सामुदायिक सोहळ्यामध्ये जे लग्न होतात तेथे लग्न करणाऱ्या दाम्पत्यांना, कुटुंबांनाच लागू होते, याची नोंद घ्यावी. आपण आज मुख्यमंत्री कन्यादान योजनेची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज ह्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशीच माहिती आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवरती मिळवण्यासाठी आपण आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या सर्वांचे लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.